न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे काँग्रेसच्या प्रचाराचा शुभारंभ. खडकलाट हे काँग्रेसचेच गाव असल्याने मताधिक्याची परंपरा काय राहणार, सतीश पाटील यांचा विश्वास. मतदारांचा प्रचारास उत्स्फूर्त प्रतिसाद. खडकलाट तालुका चिक्कोडी येथे शनिवारी सायंकाळी काँग्रेसचे पदाधिकारी व असंख्य काँग्रेस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी खडकलाट येथील माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार, काँग्रेसचे पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून खडकलाट येथे काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील म्हणाले की, आज खडकलाट येथे काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला असून कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाकडून जारी झालेले राज्य व केंद्र सरकारचे गॅरंटी कार्ड व मतपत्रिका घरोघरी पोहोचवून प्रत्येक मतदारांना गॅरंटी योजनेचा लाभ व मतदान कसे करायचे याबद्दल मार्गदर्शन करायचे आहे. उपलब्ध काळात दोन ते तीन प्रचार फेरी काढून जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे. तसेच खडकलाट हे गाव काँग्रेसचेच गाव असल्याने कार्यकर्त्यांनी मताधिक्य टिकवून ठेवावे असे आवाहन केले. यावेळी खडकलाट ग्राम पंचायतीचे अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले की, आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून खडकलाट वार्ड क्रमांक नऊ मधून काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. काँग्रेस पक्षाचा प्रचार व गॅरंटी कार्ड प्रत्येक घराघरात पोहोचवून काँग्रेस पक्षाकडून लाभदायक योजनांची माहिती मतदारांना देण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करत आहेत. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी पाच गॅरंटी योजनांची पूर्तता केली आहे. त्यानुसार आज रोजी प्रत्येक महिलांना दरमहा रुपये दोन हजार प्रमाणे अठरा हजार राज्य सरकारकडून मिळाले आहेत आणि केंद्रात जर काँग्रेसचे सरकार आले तर प्रत्येक महिलांना वर्षाला एक लाख मिळण्याची योजना आहे. आश्वासनांची पूर्तता करणारे व बोलल्याप्रमाणे करून दाखविणारे सरकार म्हणजे सिद्धरामय्या यांचे सरकार आहे. तेव्हा राज्यातील पाच गॅरंटी योजना व येत्या काळात महिलांना वर्षाला एक लाखाच्या योजनेबद्दल कार्यकर्त्यांनी मतदारांना समजावून सांगून काँग्रेसला जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे असे आवाहन करून चिंचणे यांनी केंद्रातही काँग्रेसचीच सत्ता येईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी खडकलाट येथील माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार म्हणाले की, राज्यातील गृहलक्ष्मी गॅरंटी योजनेनुसार प्रत्येक महिलांना आतापर्यंत रुपये अठरा हजार मिळाले आहेत, तर काँग्रेसच्या जाहीरनाम्यानुसार यापुढे महिलांना वर्षाला एक लाख मिळणार आहेत. तेव्हा या योजनांचा लाभ घेण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनाच प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन केले.
राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी पाच गॅरंटी योजनांची पूर्तता केली आहे. त्यानुसार आज रोजी प्रत्येक महिलांना दरमहा रुपये दोन हजार प्रमाणे अठरा हजार राज्य सरकारकडून मिळाले आहेत आणि केंद्रात जर काँग्रेसचे सरकार आले तर प्रत्येक महिलांना वर्षाला एक लाख मिळण्याची योजना आहे. आश्वासनांची पूर्तता करणारे व बोलल्याप्रमाणे करून दाखविणारे सरकार म्हणजे सिद्धारामय्या यांचे सरकार आहे. तेव्हा राज्यातील पाच गॅरंटी योजना व येत्या काळात महिलांना वर्षाला एक लाखाच्या योजनेबद्दल कार्यकर्त्यांनी मतदारांना समजावून सांगून काँग्रेसला जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे असे आवाहन करून चिंचणे यांनी केंद्रातही काँग्रेसचीच सत्ता येईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी खडकलाट येथील माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार म्हणाले की राज्यातील गृहलक्ष्मी गॅरंटी योजनेनुसार प्रत्येक महिलांना आतापर्यंत रुपये अठरा हजार मिळाले आहेत, तर काँग्रेसच्या जाहीरनाम्यानुसार यापुढे महिलांना वर्षाला एक लाख मिळणार आहेत. तेव्हा या योजनांचा लाभ घेण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनाच प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन केले.
यानंतर वार्ड क्रमांक नऊ मधील शाहूनगर मधील घरोघरी जाऊन प्रत्येक मतदारांना सतीश पाटील, राकेश चिंचणे, नासर तहसीलदार, माजी हालशुगर संचालक आर बी थरकार, अनिल पाटील, पंचहमी योजनेचे जिल्हा संचालक रमेश पाटील, वार्ड क्रमांक नऊ मधील ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी, मिथुन वराळे, रजनीकांत वराळे, माजी सैनिक विक्रम थरकार, माजी ग्राम पंचायत सदस्य सुदाम थरकार, सुकुमार थरकार, उज्ज्वल थरकार, विष्णू रणदिवे, रामा अवाडखान, अशोक हळले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी सोसायटीचे संचालक काशीनाथ वराळे, प्रकाश थरकार, श्रीनाथ कागे, जयकर कागे, रामा करगार, सागर कूट, विश्वास थरकार, हरीश मुक्तारे, सनी वराळे, खंडू कांबळे, रणजित मायन्ना यांच्यासह आजी माजी ग्राम पंचायत सदस्य व कार्यकर्त्यांनी मतदारांना काँग्रेस पक्षाच्या गॅरंटी योजनांची माहिती देऊन मतपत्रिकेसह मतदान कसे करायचे याबद्दल मार्गदर्शन केले. या प्रचारास वार्ड क्रमांक नऊ मधील मतदारांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे समजते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त आज खडकलाट येथे कुमारी प्रियांकाताई सतीश अण्णा जारकीहोळी यांचा प्रचार, काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांनी, तरी त्यांचा प्रचार आज आम्ही शुभारंभ केलेला आहे. तरी काँग्रेस पक्षाकडून जारी झालेलं आहे गॅरंटी कार्ड, ते स्टेट गव्हर्मेंट आणि सेंट्रल गव्हर्मेंटचे, म्हणजे दोन्ही पण गॅरंटी कार्ड प्रत्येकांना पोचवून, बॅलेट पेपर पोचवून मतदान कसं करायचं हे मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांनी करावं. व आता दिवस फारच कमी राहिलेले आहेत, तरी हाय त्या ह्याच्यामध्ये दोन ते तीन फेरी आपण सर्वांनी प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन मतदारापर्यंत विनंती करून जास्तीत जास्त मताने आत्तापर्यंत खडकलाट कसं काँग्रेस पक्षाचंच गाव आहे, तरी ते आपण ह्या पुढच्या काळात देखील टिकवून घेऊन जाऊया एवढं सर्वांना विनंती करतो व आज इथं प्रचार सुरू झाला असं सांगून माझे दोन शब्द मी संपवतो.
येणाऱ्या सात मे रोजी लोकसभेच्या इलेक्शनकरिता आज आम्ही या ठिकाणी आंबेडकर पुतळ्यांना पुतळा हार अर्पण करून आज मी प्रचारंभाचा प्रचाराचा आज शुभारंभ आज या ठिकाणी खडकलाट येथे आज चालू केलेला आहे. या प्रसंगी आमचे सर्व या ठिकाणी आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते, आमचे खडकलाट ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष सतीश पाटील, आमचे गाव खडकलाट पंचायतचे ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक माननीय अरविंद फरकार साहेब, तसेच सर्व आमचे काँग्रेस प्रेमी आज या ठिकाणी जमून काँग्रेस प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. सतीश पाटील सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घरोघरी जाऊन आमचे जे गॅरंटी कार्ड आता आम्ही जे सुरू केले, आम्हाला वाटते आजपर्यंत अठरा हजार रुपये जवळजवळ आता आम्हाला प्रत्येक महिलाला दोन हजार रुपये प्रमाणे काय द्यायला जवळजवळ अठरा हजार रुपये आज या ठिकाणी प्रत्येक महिलाला जमा झाल्यात. तसेच ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे राहुल गांधीने एक लाख रुपये जे प्रत्येक गरीब कुटुंबासाठी देणार आहेत ते महिन्याला ते पण साडेआठ हजार रुपये मिळणार आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा व काँग्रेस पक्षाला बहुमताने आमच्या आमचे कॅन्डिडेट प्रियंका जारकीहोळी यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणूया व खडकलाटमध्ये आजपर्यंत आम्ही कसं आम्ही काँग्रेस पक्षाला प्रत्येक वेळा भरपूर मतदान करत आलो, तर त्याच तसेच या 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 वेळीसुद्धा आम्ही प्रचंड मताने त्यांना निवडून देऊन अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो.
ಬಾಲಾ. ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಲೋಕಸಭೆ ಚುನಾವಣೆಯ ಪ್ರಚಾರ ಸಮಾರಂಭ ಆರಂಭ ಮಾಡೋಕೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಪುತ್ಥಳಿಗೆ ಹಾರನ್ನು ಹಾಕಿ ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ ಒಂಬತ್ತರಿಂದ ಖಡಕಲಾಟದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಪ್ರಚಾರ ಮತ್ತು ಗ್ಯಾರಂಟಿ ಕಾರ್ಡ್ಗಳನ್ನು ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನೆ ಮನೆಗೆ ತಲುಪುವ, ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನುಷ್ಯ ಮತದಾರರಿಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಆಗುವ ಯಾವ ಗ್ಯಾರಂಟಿ ಇದಾವ ಅದನ್ನು ತಲುಪಿಸುವ ಕೆಲಸವನ್ನು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಐದು ಗ್ಯಾರಂಟಿಯನ್ನು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರು, ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರು ಕೊಟ್ಟಿದ್ರು. ಆ ಪ್ರ ಆ ಥರ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಒಂದು ಪ್ರತ್ಯೇಕ ಮಹಿಳೆಗೆ ಹದಿನೆಂಟು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಹದಿನೆಂಟು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಸರ್ಕಾರದಿಂದ, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಬಂದಿದೆ. ಅದೇ ಥರ ಭಾರತ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಸೆಂಟ್ರಲ್ದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಆದ್ರೆ ಪ್ರತಿ ಮಹಿಳೆಗೆ ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಕೊಡ್ತಾನಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಯಾವ ಪ್ರ ಯಾವ ಥರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ದವರು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಗ್ಯಾರಂಟಿಯನ್ನು ಹೇಳಿದ್ರು, ನಡೆದಂಥ ನುಡಿದ ಸರ್ಕಾರ ಯಾವ್ದ್ರ ಇದ್ರೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರ ಇದೆ. ಅದೇ ಥರ ಸೆಂಟ್ರಲ್ದಲ್ಲಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆದ್ರೆ ಬರೋ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಒಂದು ಹೆಣ್ಮಗಳಿಗೆ ವರ್ಷಕ್ಕೆ ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಕೊಡುತ್ತದೆ. ಈ ಎಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಗ್ಯಾರಂಟಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಪ್ರತಿ ಜನ ಮತದಾರರಿಗೆ ಮುಟ್ಟಿಸೋ ಕೆಲಸ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮಾಡಬೇಕು. ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಮತದಾನವನ್ನು ಮಾಡ್ಕೋಬೇಕು ಮತ್ತು ಭಾರತದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಬಯಸಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಪ್ರಚಾರ ಸಮಾರಂಭ ಆರಂಭ ಮಾಡೋದು.